अलीकडे माणूस हा स्वतःचाच फक्त विचार करत आहे, त्याला दुसऱ्याचं काही घेणं आणि देणं सुद्धा नाही. मग प्राण्यांचा विचार करणे मानवाकडून तर लांबचीच गोष्ट आहे. सध्या एक व्हिडिओ आनंद महिंद्रा यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आनंद महिंद्रा यांनी असं म्हटलेलं आहे की जपानमधील नारा येथे जंगली सिका हरण पावसाच्या वेळी त्या माणसांसोबत आश्रय घेत आहेत, ज्या माणसावर त्यांचा विश्वास आहे. मी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवणार आहे, कारण जेव्हा मला जग कसं असावं याची आठवण येईल तेव्हा मी हा व्हिडिओ पाहेन. पावसापासून वाचण्यासाठी अनेक हरणे इमारतीखाली शेडमध्ये बसलेली आहेत. त्यांच्या आसपास अनेक लोकही आहेत जे पावसापासून बचाव करण्यासाठी तेथे आश्रय घेण्यासाठी आलेले आहेत. लोकांच्या भीतीने हरणं पळत नाहीत आणि त्यांना इजाही करत नाहीत. माणसंही त्यांचे फोटो काढताना दिसत आहेत. तर खरोखरच या माणसांकडून आपणही काहीतरी शिकलं पाहिजे अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.